आंबे लय भारी लागले त्याला, बारीक बारीक. तुम्हाला दाखवतो आंबे. ह्या अशा बारीक बारीक आता कैऱ्या आता लागल्यात. मी म्हणतो काय पेरणीमध्ये काय ह्याचे आंबे पूर्ण खायला येतात का काही की आता पेरणी सोयाबीन वगैरे पेरल्यानंतरच खुरपिताना. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले दुपारचे 3:45 आणि मी जस्ट घरून शेतामध्ये आलो आहे. तर मंडळी, 3-4 दिवस झालं सारखा पाऊस चालू आहे आमच्या इकडं. सकाळून दुपारी 2 वाजेपर्यंत भयानक गरमी आणि 2 वाजल्यापासून पुढं पाऊस. तर एके दिवशी तर चांगल्या गारा पडल्यात आणि वारं तर सांगू नका, भयानक वारा, घरावरले पत्र उडून जायसारखं, कुठं झाडं वगैरे पडून नुकसान पण व्हायला लागले रानामध्ये. तर शेतामध्ये आलो मी सध्या. सध्या वारं सुटलं आहे आणि जरा चांगलं फ्रेश वातावरण निर्माण झालं आहे, कारण घरी तर थांबूसुद्धा वाटत नाही. आणि गावामध्ये आज 2 दिवस झालं लाईट पण नाही, कारण आमच्या खेडेगावात कसं आहे, इकडं थोडा पण पाऊस आला की लाईट लगेच जाते आणि जवळपास 3-4 दिवस ती लाईट पुन्हा येत नाही. तर हे अवकाळी पाऊस आहे मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि अजून काही पेरणीचं वगैरे कुठं काय म्हणजे हे नाही, मान्सून अजून यायचा राहिला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. शेतकऱ्यांचे भरपूर कामं राहिलेत, जसं की नांगरट, पाळी, पुन्हा मोगडा, रानातले दगड दसकट वगैरे वेचणं असतील, असे भरपूर कामं राहिलेत. पण अंदाज तर असा आहे की यंदा लवकरच पेरणी लागन, कारण पाऊस पेरणीच्या नेमका तोंडावरच चालू झाला आहे. तर चला तुम्हाला थोडं आता शेतातलं फ्रेश वातावरण दाखवतो. तर हे पाहू शकता कसलं आभाळ आलंय, ढगाळ नुसते बाहेर निघालेत, पाहू शकता. असं वाटायला आज पण पाऊस येतोयच आणि काय गॅरंटी पण सांगायत नाही, कारण दररोजच पाऊस पडायला लागलाय. गरमी तर खूप व्हायला लागली. हे पाहू शकता किती छान असा ढगामध्ये कलर आलाय, जसं का आयफोनमध्ये शूटिंग करायला लागलोय असं मला वाटायला लागले. आणि हे 2 दिवसाखाली पडलेला पाऊस इथं पाहू शकता, पाणी साचून फार चिखल वगैरे झालाय. पूर्ण रानात पाऊस म्हणजे चिखलच झालाय पाऊस पडून. तर हे पाहू शकता अजून इथं ह्याच्यात तर नांगरण बी केलं नाही आणि काही मोगडा फेगडा काही छानलं नाही, हाय तशीच दसकट आहेत ज्वारी पेरलेली. म्हणजे अजून जवळपास 70% शेतकऱ्यांचे आमच्या इकडे कामं राहिलेत शेतं नीट करायचे. हे पाहू शकता दगड धोंडी तशीच आहेत वावरायनी.
आणि हे आहे आखाडा, झोपडी तयार केली आहे कडब्याच्या पेंट्या टाकून. मस्त इथं सावलीला लिंबाचं झाड पण आहे. लाईटीला बोर्ड वगैरे सगळंच आहे इथं. मधात निसता एक पलंग आणि वरी गादी. ओ मांजर, वारं सुटलंय खूप, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये वाऱ्याचा आवाज येत असणार आहे. आणि ह्या शेतामध्ये पाहू शकता, इथं पलटी मारली ट्रॅक्टरनं, म्हणजे कोण्या शेताने कामं करून घेतले तर कोणत्याने राहिलेत. ह्याच्यात पण दगड खूप झालेत. इथं एक आंब्याचं झाड आहे, तुम्हाला दाखवतो. आता सगळे आंबे म्हणजे संपत आले तर ह्याला आता तोर लागलाय, काहीतरी नवलच. पाहू शकता, ह्याला आता तोर लागला ह्या आंब्याच्या झाडाला. किती छान असं झाड आहे डेरेदार आंब्याचं. दोन झाड आहेत, एक तिकडं आहे खाली आणि एक हे वरी. आंबे लय भारी लागले त्याला, बारीक बारीक. तुम्हाला दाखवतो आंबे. हे पाहू शकता आंबे, हे अशा बारीक बारीक आता कैऱ्या आता लागल्यात. मी म्हणतो काय पेरणीमध्ये काय ह्याचे आंबे पूर्ण खायला येतात का काही की आता पेरणी सोयाबीन वगैरे पेरल्यानंतरच खुरपिताना पूर्ण आंब्याला म्हणजे ह्या मोहर आलाय, तोर येऊन गेलाय, पूर्ण तोरानं भरून गेलं हे झाड. पाहू शकता खाली जनावर वगैरे बांधतेत. आणि ह्या इकडून काहीच नाही, इकडून उगं थोडा आहे, सगळा तोर पलीकडून आलाय पलीकडल्या साईडनं.
शेतामध्ये व्हिडिओ बनवायला जरा म्हणजे चांगलं वाटतंय आणि जरा काहीतरी दाखवण्यासारखं असतंय, म्हणून मी शेतामध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी येतोय. तर अजून खाली एक विहीर आहे, ती मी तुम्हाला दाखवणारच आहे तिथं गेल्यानंतर. आणि हे दोन आंब्याचे झाडं, एक हे माझ्या इथं पाठीमागलं आणि एक तिकडलं, ते दाखवले तुम्हाला. आता हे आंबा पूर्ण उतरून नेलाय, म्हणजे थोडेफार आंबे लागले होते वाटतं ह्याला. हे कलमी आंबे आहेत दोन्ही पण, केसर. जवळजवळ अंतरावरच आहेत दोन्ही पण आंबे. तर चला आता मी तुम्हाला विहीर दाखवतो ती. अख्खा उन्हाळाभर पाणी असते तिच्यामध्ये, आणि आता तर काय पाऊस पडलाय, आता तर पाणी असणारच तिला. इथं विहिरीचं स्टार्टर आणि ते आहे, आणि ह्या पोलवरून लाईट घेतलेली आहे, पार म्हणजे तिकडून आणली लाईट. आणि ही पहिली मुत्री होती इथं, पावसाळ्यात ही वाहते, हिला खूप पाणी येते जास्त. ह्या विहिरीतल्या म्हणजे बाली काढून टाकले तिकडे साईडला. पहिला इथं असा खूप मोठा खड्डा होता. तर चला तुम्हाला मी विहीर दाखवतो. ही पाहू शकता, ही विहीर आहे. हिला बांधून जवळपास 5-6 वर्ष झाले. ही जवळपास माझ्या अंदाजे 50 का 60 फूट खोल आहे आणि एकच मोटर असते हिच्यामध्ये. आणि ही पूर्ण अशी बदगाडामध्ये विहीर आहे, त्याच्यामुळे हिला पाणी राहतंय जास्त, कारण वरच्या शेताचं सगळं वाहून पाणी इथंच येतंय खाली. त्याच्यामुळे हिला म्हणजे पोटचंच पाणी आहे विहिरीला आधीच सुरुवातीचं. उन्हाळ्यामध्ये म्हणजे दोन शेतकरी असल्यामुळं पाणी काही जास्त म्हणजे राहत नाही, पण पीक निघत आहे.
आणि मासे वगैरे काय आहेत का नाही हे काही मला माहिती नाही. या इथं पायऱ्या वगैरे आहेत खाली उतरायला. आणि साईडनं हे लिंबाचे वगैरे झाड आहेत असे पाहू शकता. आणि वरी एक आकाड आहे. आणि आमचे पण शेतातले तिथूनच पाणी नेतात पिण्यासाठी वगैरे विहिरीचं. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जेवढं काही दाखवता येईल मी तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशाच एका गावठी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.